News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. News 24 घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. नगर अर्बन बँकेतील सात आरोपींना जामीन मंजूर. सुवेंद्र गांधीसह सात जणांना जामीन मंजूर. Ahmednagar शहरातील बहुचर्चित अर्बन बँकेतील आरोपी सुवेंद्र गांधी, सरोज गांधी, दीप्ती गांधी, देवेंद्र गांधीसह सात जणांना औरंगाबाद उच्च न्यायालय खंडपीठाने अंतरिम जामीन मंजूर केलाय. यामुळे गांधी कुटुंबाला काहीसा दिलासा मिळालाय. न्यायाधीश मेहेर यांच्यासमोर आज सुनावणी झाली असून सात जणांना जामीन मंजूर झालाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, Ahmednagar. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.